हॅलो फ्रेंड्स, चला मग आपण आज कशाची भाजी करून घेऊ. बटाट्याची भाजी करूया आज. बटाट्याची चिरून करू नये, असंच करूया. तर मी हे बघा लसूण सोलून लसूण कुटून घेतलं आहे आणि फोडणीमध्ये टाकलं आहे. व्हिडिओ मी अगोदरच तयारी केलं होतं. हे आई ग, मुंगी चावायली काय. त्याच्यात टमाटर टाकलं, ह्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली, लसूण टाकला कुटून आणि टमाटर टाकलं एक, आणि थोडंसं असं भाजू दिलं त्याला. हां, नंतर थोडासा मसाला, हळद टाकली ह्याच्यामध्येच, फोडणीमध्येच मसाला आणि हळद टाकली. आता हे टाकून घेते. हे कट केलेली आपला बटाटा. हम्म, हा बटाटा आहे, त्याच्यामध्येच मी सर्व मसाल्याचे पदार्थ टाकले आहेत. आणि मला कशाचं पण कूट जास्त टाकलेलं आवडत नाही बघा, शेंगदाण्याचं असो वा कराळ्याचं असो, जास्त कूट मला नाही आवडत टाकलेलं, म्हणून मी जास्त नाही टाकत. हे बघा माझं कराळीची कूट आहे, कराळ आणि तीळ, तीळ आणि कराळू ह्या दोघांचे कूट आहे. थोडंसं टाकते उगं किंचित, मला जास्त जास्त कूटवाल्या भाज्या मला नाही आवडत, त्याच्यामुळं टाकत नाही. तुम्हाला आवडेल तर तुम्ही टाकू शकता शेंगदाण्याचं कूट, टाकतात ना त्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. तर पाणी टाकायचं आता. हे आपल्याला उकडलेला बटाटा नसल्यामुळं त्याला थोडं एक्स्ट्रा पाणी टाकावं लागते, शिजण्यासाठी लागते ना, मऊ मऊ होण्यासाठी. मऊ होण्यासाठी थोडं एक्स्ट्रा पाणी टाकून घ्यायचं. नंतर पण बघू शकता तुम्ही, जर मऊ नाही झालं ना ते बटाटा, तर पुन्हा रिटर्न याच्यावर म्हणजे आपलं एक ताट झाकून त्याच्यात गरम पाणी करून नंतर गरम पाणी पण सोडू शकता मऊ होण्यासाठी ते बटाटा. आता मी एवढं पाणी सोडलेलं आहे याच्यामध्ये, बघू एवढ्यामध्ये जर हे बटाटा शिजला, समजा मऊ झालं तर ठीक आहे, नाही झालं तर मग रिटर्न याच्यावरचे थोडंसं प्लेट ठेवायचं, त्याच्यात गरम पाणी करायचं आणि गरम पाणी करून सोडायचं असं मस्त. आता ह्याच्यावरून कोथिंबीर टाकायचं. हं?
कोथिंबीर टाकायचं. तर एकदम व्यवस्थित एकदम टेस्टेड भाजी लागते मग असं मस्त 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 भारी लागते. तर तुम्ही पण करून बघा आणि सांगा मला कसं होते ते भाजी मग. ओके.